हॅलो, हाय. मी गेल्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये 2 सायकलिंगचे व्हिडिओ केले होते, माझ्या घराच्या जवळपासचेच सायकलिंगचे. आता मी ह्या वर्षीचा 2024चा पहिला आणि माझ्या यूट्यूबमधला तिसरा व्हिडिओ करतो आहे, सायकलवरून माझ्या घराजवळून फेरफटका. तर मी माझ्या घराजवळून पालवच्या पुढे थेरोंडा म्हणून गाव आहे, तिथे एक जेट्टी आहे, थेरोंडा जेट्टी, तिथपर्यंत मी जाणार आहे. आणि माझ्या घरापासून तिथपर्यंत जो 3.5 किलोमीटरचा प्रवास मी या यूट्यूब व्हिडिओमधून दाखवणार आहे. Let's go.
पूर्ण जुलै महिन्यात अलिबाग तालुक्यामध्ये खूप सुंदर पाऊस पडला आणि आता ऑगस्ट म्हणजे श्रावण महिना पण सुरू झालेला आहे आणि पावसाने जरा उसंत घेतली आहे. सकाळचे 9 वाजलेत आणि मी सायकलिंगला सुरुवात करतो आहे. हे बघा, हे जे गेट आहेत ना ते हिरानंदानी प्रिमायसेसमध्ये एंट्री आहे आणि आपण आता डावीकडे वळून प्रवासाला सुरुवात करूया. पावसाचं पाणी रस्त्यातल्या खड्ड्यांमध्ये साचलेलं आहे आणि तिथून मी प्रवासाला सुरुवात करतो आहे.
ही अशी जी बघा एकदम छोट्या प्रकारची कमळं आहेत ती मी तुम्हाला दाखवतोय. इथून जातानाच लागतात. अशी बरीचशी कमळं आहेत उगवलेली शेतातल्या पाण्यामध्येच, ती मी तुम्हाला आता दाखवणार आहे.
या व्हिडिओमध्ये जे दिसत आहे ना त्याला कमळासारखंच आहे, त्याला म्हणतात कुमुद असे म्हणतात. शास्त्रीय भाषेमध्ये याला वॉटर लिली असे देखील म्हणतात. आणि ह्या झाडाच्या पानांच्या तरंगण्यामुळे कुमुद फुलाला फ्लोटिंग हर्ट असे देखील म्हणतात.
हा जो आजचा माझा सायकलिंगचा हे आहे, 3.5 किलोमीटरचा अंतर आहे आणि हळूहळू मी आता सुरुवात केली प्रवासाला. सगळ्यात आधी आपल्याला पालव समुद्र किनारा लागणार आहे आणि समुद्र किनाऱ्यावरूनच आपल्याला 1 ते 1.5 किलोमीटर हा प्रवास आहे, पूर्ण समुद्राच्या बाजूने आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला थेरोंडा जेट्टी हे ठिकाण लागणार आहे.
एक म्हशीचं वासूर आपल्याला दिसतंय, गवत खात आहे, हिरवं गवत. आणि आपण हिरानंदानी सँड म्हणून एक बोर्ड आहे आणि हिरानंदानी प्रेमायसेस म्हणून पुढे जातोय. आपल्याला एक ब्ल्यू किंगफिशर दिसलेला आहे, त्याच्यानंतर एक बगळा पण उडून जातोय मी आलो तसा, आणि अजून एक दुसरा किंगफिशर पण दिसलाय, तो बघा, तो पण उडून गेला, गेला उडून गेला. असे ती 2 किंगफिशर आणि एक बगळा असे 3 पक्षी आपल्याला दिसलेले आहेत. 2 बगळे म्हशीच्या पाठीवर बसले होते, मी आलो तसेच ते निघून गेले. आणि काही म्हशी व म्हशींची वासरं देखील ह्या परिसरात आपल्याला हिरवं गवत खाताना दिसत आहेत, बगळे देखील आहेतच.
1 किलोमीटर इतकं अंतर माझं प्रवासाचं पूर्ण झालेलं आहे आणि आता परत पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
मुंबईतील हिरानंदानी कंपनीने येथील शेतजमिनी डेव्हलप करण्यासाठी विकत घेतल्या, परंतु सध्या तरी हा प्रोजेक्ट बंद आहे आणि या प्रोजेक्टमधूनच शेतातून हा रस्ता जातोय समुद्राकडे आणि समुद्राचं पाणी वाहून जाण्यासाठी काही असे नाले आहेत. खूप सुंदर असा निसर्ग अनुभवायचा असेल तर कोकणामध्ये पावसाळ्यात नक्कीच फिरायला हवे. खूप छान असा निसर्ग आपल्याला कोकणात बघता येतो. काही घोडे देखील आपल्याला चरताना ह्या परिसरामध्ये दिसत आहेत. हे बघा, 3 घोडे आहेत. हिरानंदानी प्रिमायसेस संपल्यानंतर एक सिक्युरिटी चौकी आपल्याला दिसेल, त्याच्या पुढेच एक मेन गेट आहे आणि तिथून बाहेर गेल्यावर डावीकडे आहे पालव गावात जाणारा रोड आहे आणि उजवीकडे आहे थेरोंडा jetty. आपल्याला उजवीकडेच जायचं आहे, थेरोंडा jetty आणि पालव समुद्र किनारा. काही पावसाळी सुंदर अशी रानफुले आपल्याला या वाटेवरती बघायला मिळतील आणि समोरच एक सुंदर असं ताटगोळ्याचं झाड आहे, खूप मस्त आहे आणि त्याच्यावरती माकड उडी मारताना आपल्याला दिसतोय.
माझ्या घरापासून सायकलिंगला सुरुवात करून मी सायकलवरून आलो इकडे आणि 2 किलोमीटर अंतर पूर्ण झालेलं आहे. आणि तिथे मी सायकलिंगचं पूर्ण गेल्यानंतर, सायकलिंग पूर्ण झाल्यानंतर थेरोंडा jetty का बांधलेली आहे याचं कारण देखील मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, खूप इंटरेस्टिंग आणि सुंदर व्हिडिओ होणार आहे.
थोडा खडबडीत आणि कच्चा रस्ता आहे. पावसाचे पाणी देखील बरेच ठिकाणी साचलेले आपल्याला बघायला मिळेल. ह्या कच्च्या रस्त्याने मी प्रवास करणार आहे आणि याच भागातून नारळ सुपारीची सुंदर अशी वाडी आहे डावीकडच्या बाजूला. ही बघा, सुंदर अशी नारळ सुपारींची वाडी आणि उजवीकडे जंगल एरिया. या भागातून आपण आता जाणार आहोत. करपेवाडी हे जे फार्म आहे, ह्या फार्मच्या थोडंसं पुढे गेलं कीच आपल्याला ही जेट्टी आहे. करपेवाडी हे या पालवमधलं सगळ्यात जुनं रिसॉर्ट आहे. याच भागात एक प्राचीन देवीचं मंदिर आहे, त्या देवीचं आपण दर्शन घेऊया आणि पुढील प्रवासाला सुरुवात करूया. ब्लू कॉस्ट हे जे रिसॉर्ट आपल्याला समोर दिसत आहे, त्या रिसॉर्टच्या इथून उजवीकडे वळायचं आहे आपल्याला पालव समुद्रकिनारी जाण्यासाठी आणि जेट्टी पण तिकडेच आहे, थेरोंडा jetty. हे बघा, असा एक रोड आहे, ह्या रोडनी सरळ जायचं आहे. हा येणारा रोड संपल्यानंतर डावीकडे आहे थेरोंडा jetty आणि सरळ आहे पालवचा समुद्रकिनारा. सर्वप्रथम आपण पालवचा समुद्रकिनारा बघूया आणि नंतर जेट्टीकडे जाऊया.
मी आता पोचलोय पालव समुद्र किनाऱ्यावरती आणि या समुद्र किनाऱ्यावरूनच पण आपल्याला पालव थेरोंडा जेट्टीला जाता येतं. तिकडे थेरोंडा jetty आहे. जवळपास अजून 1 किलोमीटरचा प्रवास माझा बाकी आहे. त्याच्या आधी आपण पालवचा समुद्र किनारा बघूया कसा आहे.
पावसाळा असल्यामुळे समुद्र खूप खवळलेला आहे आणि खूप भरपूर वारा या समुद्रावरती वाहतो आहे. खूप प्रचंड वारा आहे. खूप सुंदर असा समुद्रकिनारा आहे. ह्या अशा प्रकारच्या कच्च्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचं आहे. एक प्रायव्हेट प्रॉपर्टीचा बोर्ड लागेल, ते डावीकडे न वळता आपण सरळ जात राहायचं आहे. आणि ह्याच रोडनी गेल्यावरती एक भव्य असं मोठं वडाचं जुनं झाड आहे, खूप जुनं झाड आहे आणि तिथूनच आपण पुढे जाणार आहोत. आणि या भागामध्ये कॅम्पिंग होते. या भागात बरीच सुंदर अशी नारळाची झाडं लावलेली आहेत. या सुंदर अशा नारळांच्या झाडांच्या मधून आपला रस्ता जातो.
3 किलोमीटर अंतर मी सायकलिंगनी पार केलेलं आहे आणि मी थेरोंडा जेट्टीच्या एकदम जवळ जाऊन पोचलो आहे. माझ्या मागे काही नारळाची झाडं आहेत आणि ह्याच भागात कॅम्पिंग देखील होतं. घोड्यांची राहायची देखील जागा आहे ह्याच परिसरामध्ये. आता जवळपास अर्धा किलोमीटर राहिलेलं आहे आणि ते पूर्ण समुद्रकिनारीच आहे, वाळूतूनच जायचं आहे. सायकल बहुतेक जाणार नाही पाऊस असल्यामुळे. आता मी चालत चालत जातोय आणि तुम्हाला समुद्र आणि पूर्ण जेट्टी कशी आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे.
सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आज पाऊस नाही आहे, स्वच्छ असा सूर्यप्रकाश आहे. श्रावण महिन्यामध्ये तसाही पाऊस कमी होतो. पावसाने बरीच उसंत घेतली आहे. मी छत्री किंवा रेनकोट काही न घेता आलेलो आहे आणि एक फक्त मोबाईलला प्लॅस्टिकची पिशवी आणलेली आहे. आणि जर जेट्टीपर्यंत पोहोचेपर्यंत पाऊस आला तर मी आता पूर्ण भिजणार आहे. नागाव, पालव या समुद्रकिनाऱ्यावरची बरीच सुरूची झाडं 2020च्या निसर्ग चक्रीवादळामध्ये पडली. आता नवीन झाडं लावली आहेत, पण ती मोठं व्हायला काही काळ जावाच लागेल.
समुद्रकिनाऱ्यांची मी थोडी थोडी तुम्हाला माहिती सांगतो. आपण तिथपर्यंत मी पोहोचतोय तिथपर्यंत समुद्रकिनाऱ्यांची माहिती सांगतो. अलिबागपासून निघाल्यानंतर सगळ्यात पहिला समुद्रकिनारा जो आहे तो आहे
साखर समुद्र किनारा, त्यानंतर
आक्षी समुद्रकिनारा, आक्षीनंतर नागावमधला बदामी बीच, नंतर नागावचा मुख्य समुद्रकिनारा, नागाव झाल्यानंतर नागावच्या पुढचंच गाव आहे पालव, पालवचा समुद्रकिनारा आणि पालवनंतर मी आता जिथे जाणार आहे ते ठिकाण आहे म्हणजे थेरोंडा jetty, थेरोंडा समुद्रकिनारा. आणि थेरोंडाचा समुद्रकिनारा संपला की लगेच रेवदंडाचा समुद्रकिनारा आहे ह्या पट्ट्यातला शेवटचा. आणि त्याच्यानंतर कुंडलिका नदीची खाडी आहे म्हणजे साळावची खाडी, तिथे हे समुद्रकिनाऱ्यांचा एंड होतो. थेरोंडा जेट्टीच्या इथे आपण थोड्याच वेळात आता पोहोचणार आहोत.
थेरोंडा येथे समुद्राचे पाणी आत येऊ नये म्हणून असा उंच असा दगडांचा बंधारा घातलेला आहे. आणि हा जो समोर दिसत आहे ही थेरोंडा जेट्टीच आहे. आपण त्या ठिकाणी पोचलेलो आहोत.
आणि भव्य असे हे दगड आहेत. खूप भव्य दगड एकमेकांवर रचून ही खूप मजबूत अशी जेट्टी बांधलेली आहे. आणि त्या जेट्टीच्या वरती जाऊन आपण ती जेट्टी कशी आहे ती आपण बघणार आहोत. हे बघा, फायनल मी वरती आलो आहे आणि ह्या दोन पॅरल एकमेकांच्या पॅरल दोन जेट्ट्या बांधलेल्या आहेत. हे बघा, ही पलीकडची आणि ही अशा दोन जेट्ट्या आहेत.
थेरोंडा जेट्टीला फायनली मी पोहोचलेलो आहे. हा माझा जवळपास 3.5 किलोमीटरचा प्रवास सायकलीवरून पूर्ण झाला आहे. आणि त्याचं मी आता मेन रिझन सांगणार आहे. त्या एंडला मी जातोय आणि तुम्हाला इथे आम्ही का आलो आहे, थेरोंडा जेट्टी का बांधलेली त्याचं मी रिझन तुम्हाला सांगणार आहे.
येथे खूप प्रचंड वारा आहे आणि समुद्राचं रौद्र रूप आपल्याला इथे बघायला मिळतं.
हा माझा 3.5 किलोमीटरचा माझ्या घरापासून थेरोंड्यापर्यंत जो प्रवास आहे तो माझा पूर्ण झालेला आहे. आणि मी तुम्हाला आता थेरोंडा जेट्टी का बांधली ह्याचं मी मुख्य कारण सांगणार आहे. थेरोंडा जेट्टीला जे मच्छीमारी बांधव आहेत त्यांच्या ज्या होड्या आहेत त्या सुरक्षितपणे पार्क करण्यासाठी माझ्या मागे जी आहे आणि मी उभा आहे अशा ह्या दोन जेट्ट्या बांधलेल्या आहेत. हे बघा, तिकडे समोर जी आहे ती एक आणि ही एक, मी उभा आहे, अशा दोन जेट्ट्या बांधलेल्या आहेत. त्या दोघांच्या मधून जी मच्छीमारी करणारी जहाजं आहेत ती सुरक्षितपणे किनाऱ्याला येतात आणि मग त्या प्रत्येकजण त्या पार्क करू शकतात व्यवस्थित, म्हणून ह्या जेट्ट्या बांधलेल्या आहेत.
याच ठिकाणाहून संध्याकाळचा सूर्यास्त बघायला खूपच सुंदर मजा येईल.
सदरचा माझा सायकलिंगचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.